हम्म. ना. हम्म. या. विनोद ने या.
अगे काजल, झालं का झाडून?
हा ना ना
झा- अगं अजून ते कपडे धुवायचे होते तेवढे, ते धुवून टाक. तुला जायचंय ना?
आणि नाही ना ना
अगं ये ना, कसं नाही नेणार, मी सांगते त्याला.
आणि निना निनू ना ने
अगं तो गावात गेलाय.
या ना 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 ना
कशाला कशाला म्हणजे? अगं त्याचं काम आहे ना, कशाला कशाला म्हणजे?
ना ना निना ना निना ना
हा तुला फिरायला नेणार, फिरायला नेणार. त्या जाळ झाला तर ते कपडे धु. कुठं जायचं मला फार बावरी होती.
ना
हा मलाच बोलतात, मलाच बोलतात, मग कोणाला बोलू? गावातल्या लोकांना बोलू काय? गँगाने कुठलं काळाना वळाना वाच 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 हो घरात.
ना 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 ना
हा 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 माझा मुर्दा बसवला झाली. हिला वाटते मी अशा शब्दात बोललो म्हणजे मला कळायचं नाही. अगं तुझ्यापेक्षा मी लय हुशार आहे. गेंगाने असले काय झाले म्हणून काय झालं बघते चिचक हिचा मुर्दा उचाला हिचा.
नानी नानू एक नंबरची ना नाही की ना नाही तिना असा तिना खना खना नेऊन चापावं तुझं तनी सारखी माझ्या मुलावर. ना ना नाही तो ना निनाय ना निनाय ना येतो ना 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 तू तर नाव ना नाही ना नाही कल नाही ग बाया काय कल नाही. तुम्ही नाणे तुम्ही आणे तुम्ही आणे.
काय?
अगं ना जिना जायचं फिराय ना नाम नाम हा नाम फिराय ना.
हा कुठं लांब जायचं ना?
हं हं नाना ने अगे नानी नानी
येड ही. कशाने जायचं? हा नानी बसून.
ना नाही आणि आपण दोघं फिरायला नाव फिराय ना दोघं.
मग हा फिरायला जायचं आपल्याला.
हं हा नाम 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 हम्म
येड काही. हा लांब लांब तिकडे पलीकडल्या कटवलडून तिकडल्या रानात हेच ना.
हम्म ना ना नाम ने नाम ने नाम नेसनो नाम नेसनो नाम नेसनो
हा स्वित्झर्लंड स्वित्झर्लंड नाम नॅशनल पार्क.
नाही नाम नेसनो ना नी आणि निनाय ना नाही ना निनाय ना.
हा महाबळेश्वर असतं ती, लांबलेश्वर नाही.
हा हा नाम नेनो हा हा तुम्ही नाव ना मी नाही नाही तू
हा फिरायला जायचे ना, यायचं ना तुला फिरायला? अं, अरे दाटून दाटून.
नाही तू
हा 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 नवरा बायको कळतंय मला.
हा आपण दोन बिनाय ना बिनाय ना.
हा हा फिरायला फिरायला जाऊ, पण काम करून नाही रानातली.
हा नाही.
काय ना हाई ज्ञानो ना आयो तुझ्या म्हणून येड लागले मला बी.
हा हा
आई आई चल की येड लावले बाईनी.
आई हा
अरे बाबा काय झालं नुसतं आणून नु नु लावले तू ना आलाय का?
तुला समजत आहे बा, ही बघ रोज येड बांधलंय गळ्यात.
अगं काय अगं काय चाललंय?
आणि आमच्या बिनाय ना नाही नाही
अटण्य टुटणे काय कळतं का ग? नुसतं हिंडायचं सोडून काय कळतंय?
आय
तू कपडे धुतले का ते?
आधी आधी इनले आधी इनले आधी आपली होत नाही मी.
हा
कपड्याचा तिकडे जाळ कर, हिने आधी कान धुवून काढला तो परत.
अरे काय काय हिचं बोलणं आणि काय हिचं गेंगाणं आणि फिरायला जायचं आणि फिरायला जायचं करतय.
जायचे आपल्याला फिरायला जायचे ना.
हा
हा
हा तू का बस चोली ठुली सुकून.
कुठं जायचं म्हणलं कशा दिवाणी होती ग.
आणि अहो मी आबासा
हा ग बसा नाही तर खाते काय मला मग?
हा
माझ्या माझ्या भावाची पोरगी माझ्या भावाची पोरगी म्हणून घातली गळ्यात माझ्या.
ग बसा मग काय वाटोळ झालं?
वाट नुसतं नाहणी धुतली नाहणी धुतली.
नको लय बोलू वाच वाच करून.
यार तीन वर्ष लग्न झाले पण ती नाहणी धुती मला आणि काय कळणार नाहणी निघली का नाही.
हा
तुला नाही तुला नाही तुला आईला सांगतोय भाषा शिक तुझी नुंडून नाना.
ए बाबा गप ना, तुला तेवढं निमित्त लागतंय. तू काय कमी ना करायचं आहे काय?
तुझा भाऊ बी असंच बोलत होता लहानपणी.
पण तुला काय देणे घेणे बाय भावापर्यंत जातोय?
आपल्याला नाही हो काय घेणे.
नाही नाही तुला काय करायचंय? तू गपरे आणली ना पण करून
काय गप रे. अरे आणली पण तिला चपाती आण म्हणे ती कपाट उघडी ती. असला कुठं नाही
बाबा. अरे पण
मी नाही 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 नाही.
तू तुला नाही.
हा तू बैरी नाही, तू
हा लय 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 भारी तू. हो
हा
बैरी नाही. याला कळतं, याला कळतं का ती बैरी नाही, ती गुंगी.
अरे शिव्या दे तुला आई शिव्या.
हा तुम्ही ना
हा तू गप्प बस, ती सांगती तिचं खरंय.
फिरायला जायचं का नाही आपल्याला?
हा
हा मग आई म्हणते नको जाऊ. हो
हा तुम्ही तुम्ही तुमच्या ना
हा याच
मी काय केलंय
हा नाही तर नाही नोनीचे नाही नोनीचे.
याच काय खरंय? हा बरोबर बोलत ती. लय गुणाचा आहे काय तू? होय रे?
हा
मी काय केलं आता?
हा
हा
तुलाच म्हणतोय आणली तुझ्या भावाची बैरी.
अरे ती तशी म्हणून तुला नको वाटतं नाही. याला इकडे तिकडे माझ्या घालतो होय
ना ना
नाही आईला काय
आलाय का?
आता ना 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 आता
अगं मी आहे ना, तू रडू नको गप, मी आहे ना. मुर्द्या माझ्या भावाची पोरगी ती लावलं रडायला.
अगं तुला नाही काय तुला नाही काय तुला आप फिरायला जायचं तिकडं महाबळेश्वरला.
नानी ना नामनेशन नामनेशन
हा महाबळेश्वर. अरे
अगं महाबळेश्वरच ना बाई, किती वेळा सांगते आता, सांगितलं ना त्याने एकदा.
घे घे आता तुझ्या पुढे नमुना. मला तर कळा ना तुला तरी कळत आहे बरं झालं.
हा आता ते माझ्या भावाचे मला मला कळणारच ना.
हा
नत्या यांना नांगा नी नांगा.
हा नीटच सांगावं लागेल त्याला.
हा आप नाही.
चालू दे आम्हाला साप. तुझ्या समोर तुझ्या लेकाला मध्ये साप चावला.
अरे बावळे ते तसं म्हणली काय?
मग काय म्हणली?
सांग त्यांना समजून म्हणली तो कसा करतोय.
हा आता आता आना
हो तशीच म्हणली मला माहिती. मला वाटलं तुझी तिची भाषा कळते का नाही तुला समजते का?
मला कळती, मला कळती, तू नको सांगू मला.
मी असं करतो. हा हुशार आहे तशी.
मी आना उडू देत नाही उडू देत नाही.
हा अजिबात बोलून देत नाही. का बोलून देत नाही रे तू?
हा
अरे मी बोलून देतो देतो का नाही बोलून?
हा
काजल काजल आपल्या फिरायला जायचं का नाही?
हा नाही नाही.
आपल्याला फिरायला जायचं का नाही?
हा
अरे किती किती गंमत करतो, किती गंमत करतो रे तू.
मग आईला सांग आई पैसे नाही.
काल आठ दिवस झाले ते चालेल फिरायला जाते फिरायला जाते, तिला माहित नाही का?
मी काय केलं? आणि तुला न्यायचंय
आ दोन नाव नाही आणत माझं नोंदच.
तुला नाही. मग कोणतंच ऐकत नाही तिचं. का रे असं करतो?
काय काय कुठं जायचं आपल्याला?
हा नाव नाही नोंद.
मग तिथे महाबळेश्वरला गेलो आणि तिथे ते माणसात म्हणलं महाबळेश्वर महाबळेश्वर, मग काय करा सांग बरं मला.
ना नाही ना हा.
बोलायचं नाही ना, एक शब्द बोलायचा नाही.
अरे काय नाही बोलायची ग बसते का पाच मिनिटं. त्या टपरीवाल्याला म्हणली चक्की द्या चक्की द्या, आपलं बुक्की द्या बुक्की द्या, आणि त्याने हाणली बुक्की.
कोणाला आणली? हिने त्याला आणली का त्याने हिला आणली?
हाणली ना का विचार की तिथून तसं हॉस्पिटल न्यावं लागलं.
होय ग, याची कुठं नाही करते काय बाहेर जाऊन? मग तो कसं नाही तुला
हाय काय हा कोणाच्या बॅगा उघड कोणाच्या,
नाही नाही नाही
नाही म्हणते ना बाबा, नाही काय म्हणत, ने तिला. ती तिचा जीव नाही का, तिला वाटत नाही का कुठं जावं म्हणून?
मग नेतो म्हणलं पण तिला असं चिकट टेप लावून न्यावं लागलं.
पण बोलायचं नाही,
ना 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 नाहीच नाही नाही माझं.
मला जायचंच नाही म्हणते. बघाय का आला का तिला राग, गेली का
अरे गेली तर गेली, तुझं बांधली गाड्यात.
गळ्यात बांधली म्हणजे?
मग कशाला लिहिलं लग्न करून?
अरे अरे तुला ती तरी भेटली, तुला कोणी दिली नसती तसा गावभर.
अरे वळून असता फिरला, चार चार पुरी माग लागले. तूच म्हणली माझ्या भावाची येतंय रान येतंय रान, तुला नाही रानाची ही.
आणि मग करू दे ना माझ्या भावाची केली म्हणून काय तुला काय काय फरक काय पडलाय?
तर त्याच्यामुळे नाही केली पोरगी.
मग
तुला रान येत होतं रान, मला माहिती ना.
मग येऊ दे ना. अरे मग मी रान घेतलं तर तुझ्या मनावर ठासायचं ते काय मला वर नाही न्यायचं बांधून.
हम्म.
मग
आ, दीड एकर तर ऐकलं त्यातलं
मग कोणासाठी ऐकलं? तुमच्यासाठी शिकलं ना. लागला सांगायला मला.
आमच्यासाठी. काय बोलतीला काय यायला कशाला घातलेला गळ्यात लागा मी हम्म, फाशी घे ना तुला सांगतोय आता.
तू फाशी घेऊ शकत नाही मला माहिती. तू काय फाशी घेतोय? लागला सांगायला म्हणून मी मला धमकी देतो मी फाशी घेईन.
तिथं काहीच कळत नाही. अरे म्हणलं ना अंडी फोड अंडी फोड, तिथे न न न न न न न करते. मग काय करायचं?
अरे पण तू काय टेन्शन घेतो, मी आहे ना.
टेन्शन नाही, डोकं फुटाची बारी तिला काय नाही काय दिली पुरी करून घातली गळ्यात.
अरे पण देखणी किती देखणी लागला सांगायला.
हो काय सांगा बा देखणे
मग लोकांना काय माहिती, बोलले तर कळत तिचे गुण काय आहे. तसं कळत आहे का?
तो तरीच तिला घराच्या बाहेर निघून देत नाही. हा, डाव आहे तुझा.
हा मग तुला माहिती का नाही?
हा चल चल मला अंडी फोड.
बरं चल, ए लोक बाडबाड करू, चल तुला अंडे फोडून देते.
हा दे अंडी फोडून, नाही तिची पुन्हा बायको मागला नाही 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 ना.
लागला सांगायला.